आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये
त्यावेळेस आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारा. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळेल. थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही हे इथं तोफेवरती काहीतरी सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, हे जे पण काही भिंतींचं बुरुजांचं जे बांधकाम केलेलं दिसतंय ते पूर्ण आपल्याला पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये केलेलं दिसतंय. मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना हे जे कॉलम आहे यांची दरवाजा मग सरळ पण ठेवू शकत होते ना, मग त्यांनी उजव्या साईडला का हाच रांजण कसा शत्रूंसाठी काळ होतो, तर त्यावेळेस कुतुबशाला ह्याच चिनी महालामध्ये
लांबी बघितली तर 5.5 मीटर किल्ला सिकंज तोफ म्हणजेच, तर त्याच कारणामुळे इथं जे मेकॅनिझमच असं बनवलंय. आता हे जे समोरची तुम्ही वास्तू बघताय ना, हे आपल्याला रंगमहलाची वास्तू दिसते. आणि हे जे खंदक आहे,
जे गडावरचे सैन्य असेल, शत्रू सैन्यांना इथनं मुंडकं काढलं तर लगेच इथं जे आपल्या गडावरचं सैन्य असणार ते येणार, त्याचं मुंडकं छाटणार, जसं घुसणार थोडंसंच पुढे गेलं की लगेच खंदकामध्ये घुमावदार यायचंय, समजणार. तर मित्रांनो जनार्दन स्वामींची गुफा बघितल्यानंतर तिथं त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण वरती आलो, तिथं आपल्याला दिसते ती म्हणजे काळा पहाड तोफ. आता ही खरंच एक खूप जास्त चांगली गोष्ट आहे. आता मागील काही काळामध्ये जेव्हा मी आलो होतो तेव्हा ह्या असल्या पाट्या आपल्याला लगेच इथं दिसत नव्हत्या. आज आलं कमीत कमी समजते. आता जो व्यक्ती समजा गडावरती येणार, नवीन आलाय, त्याला काय माहिती की कोणती वस्तू आहे कोणती गोष्ट आहे. तर ह्या पाट्यांमुळे ना ती एक खूप चांगली गोष्ट झालेली आहे की कमीत कमी समजतं की ह्या वस्तूला काय म्हणतात, ह्या तोफेचं नाव काय आहे. तर तशी आता ही काला पहाड तोफ किती भयंकर भव्य आपल्याला ही काला पहाड तोफ दिसते, तिथून बघू शकता. तोफांचं पावित्र्य राखणं खूप जास्त गरजेचं असतं. कोणत्या की तोफीवरती ना गडावरती यावा, तोफ बघावं, त्यांच्यावरती कधी पण चढू नये, बसू नये, बसून फोटो काढू नये, या गोष्टींचं प्रामुख्यानं ध्यान दिलं पाहिजे. आता इथे ना सिक्युरिटी गार्डसुद्धा असतात. आता जर कधी दुर्गा तोफ बघितले तिथं सिक्युरिटी गार्ड असतात, इथं पण सिक्युरिटी गार्ड असतात. पण आता तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ते एवढं मोठं ऊन आहे, इथं थोडंसुद्धा छप्पर नाही किंवा डोक्यावरती काही नाही, तर सिक्युरिटीवालासुद्धा इथं कशा पद्धतीने याचं संरक्षण करेल. चला आता आपण थोडक्यात हे बघूया तोफ कशी आहे. खूप मोठी तोफ आहे, इथं बत्ती देण्यासाठी आहे. ठीक आहे, एवढी बलाढ्य मोठी तोफ आपल्याला ही बघायला मिळते. या असलं काही या तोफेचा आकार आहे. आता ही वरती कशी आणलेली असेल देव जाणो, की वरती जाऊन हिला असेंबल केलं आहे ते त्यावेळेचे लोकच जाणो. चला आता आपण जाऊया ते म्हणजे दुर्गा तोफेकडे. आता आपण आलेलो ते म्हणजे गडाच्या सर्वात वरच्या टोकावरती, आणि ज्या तोफेला सर्वजण आतुर असतात बघण्यासाठी तीच ही श्री दुर्गा तोफ. किती भव्य आणि लांब ही दुर्गा तोफ आपल्याला इथं बघायला मिळते, तुम्ही बघू शकता. आता हिची जर कधी मारक क्षमता सांगितली जाते ती म्हणजे 3.5 किलोमीटर एवढी सांगितली जाते. आणि हिचं जो मध्यबिंदू आहे ना हा एका ठिकाणी असल्यामुळं ही सर्व बाजूनं फिरता येत होती. त्यामुळं नाही का जे पण कोणी येणारे शत्रू असतील आसपासच्या परिसरामधनं त्यांना उडवण्यासाठी ही तोफ काफी होती आणि त्यामुळे ही तोफ कुठं ना कुठंतरी परत एकदा किल्ल्याला अभेद्य ठेवण्यासाठी मदत करत होती. ही असली आपल्याला पाटी बघायला मिळते. आणि हे जे स्ट्रक्चर आता आपण बघतोय ना, हे सिमेंटमध्ये बांधलेलं आपल्याला दिसून येतं आहे. हे तोफ ठेवण्यासाठी किंवा नंतरच्या काळामध्ये पुरातत्व खात्यानं बनलेलं हे स्ट्रक्चर आहे, हे आपण आता बघू शकता. आता जर कधी इकडे बघितलं तर आपल्याला देवगिरी गावाचं म्हणजे दौलताबाद गावाचं ह्या काय असला नजारा बघायला मिळतोय. देवगिरी किल्ल्याचा हा अफाट असा परिसर आपल्याला इकडे बघायला मिळतोय. इकडल्या साईडनं जर कधी बघितलं तर इकडल्या साईडनं सुद्धा आपल्याला खूपच लांबच लांब असा हा परिसर बघायला मिळतोय. आता खाली जर कधी बघितलं किल्ल्याच्या त्या साईडला आपल्याला रसाई देवीचं मंदिर बघायला मिळतंय. जर कधी शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं ठरलं तर शिवाजी महाराज हे त्यांच्या जेव्हा समजा रायगड जिंकतात मोऱ्यांकडनं आणि रायगड जिंकल्यानंतर जेव्हा ते रायगडला बघण्यासाठी जातात तेव्हा त्याचा समजा पाहणी करतात, तर त्यावेळेस त्यांच्यावाल्या याच्यामध्ये नाही का हा देवगिरीचा उल्लेख येतो. तो म्हणजे असा की त्यावेळेस ते म्हणतात की हा देवगिरी अभेद्य आहे, कारण आता आपण त्याचं मेकॅनिझम वगैरे पण बघितलं, जे कन्स्ट्रक्शन आहे ते पण बघितलं, अभेद्य आहे. परंतु रायगड हा देवगिरीपेक्षा पण दशगुणी म्हणजे 10 पटीने पण जास्त उंच आहे, त्यामुळे मग रायगड किल्ला हा राजधानीसाठी योग्य आहे असं ते म्हणतात. असे उल्लेख आपल्याला देवगिरीच्या आणि रायगडात सुद्धा नाही का बघायला मिळतात. थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा
विजय असो.
जय भवानी,
जय शिवाजी.
आत्ताच आपण जे श्री दुर्गा तोफ आहे त्याबद्दल जाणून घेतलं. माझ्यासमोरच इथं श्री दुर्गा तोफ आहे आणि इथं पाच्या पाठीमागं जर कधी बघणार तुम्ही तर हे आपल्याला सिक्युरिटी गार्डवाले सर स्टाफ ते दिसत आहे. आता हे जर कधी बघितलं तर बसता कशावरती तुम्ही बघू शकता, फळ्यांवरती बसताय. इथं एवढं कडक ऊन आहे, आता वाजताय जवळपास 12 12:30 वाजू राहिले, तर एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा नाही का आता यांना इथं थांबायचं आहे. आडोसा कशाचा आहे तर ह्या भिंतीचा आहे. या भिंतीनं पण पूर्णपणे ऊन हे थांबवलेलं नाही आहे. तर कुठं ना कुठं तरी जे पुरातत्व खातं आहे किंवा ज्यांच्या पण अंडरमध्ये हे समजा सिक्युरिटी गार्ड असेल किती किंवा इथली व्यवस्थित असेल तर कमीत कमी यांच्यासाठी एक खुर्चीची व्यवस्था म्हणा किंवा वरतून सावलीसाठी काही ना काही तर छोटंसं बांधकाम हे नक्कीच केलं पाहिजे. याचीवाली नाही का त्यांनी बाब ही नक्कीच घेतलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आता कसं आहे ते सर वगैरे तर काही म्हणणार नाही, ठीक आहे ना. चला सर, thank you. कारण हे सर्व एवढ्या इतिहासाच्या गोष्टी आहे ना, यांचं महत्त्व खूप जास्त आहे. यांचं संरक्षण ह्या व्यक्ती करतात आणि त्यांच्याच भरोशावर चालू आहे ना. कारण आता मला तर वाटतं का हो सर, या सिक्युरिटीचं अगोदर 2-5 वर्षानंतर पासूनच चालू झालं आहे ना, अगोदर कमी होतं नाही तर सिक्युरिटी वगैरे.
अगोदर खूप कमी होतं, तर त्याच्यामुळंच हे जे भिंतींवरती लिहिलेलं किंवा हे तोफांवरती सुद्धा लिहिलेलं आपल्याला त्या अगोदरच दिसतंय ना. तर मग हे जे इतिहास आहे याला संरक्षण कोण करतंय? हेच स्टाफ असेल, हे सर्व करताय.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. या व्हिडिओत तुम्हाला माहिती देवगिरीबद्दल ही कशी वाटली, इतिहास कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. तुम्हा सर्वांना परत एकदा जय शिवराय.